सर, मूळ अवयव का साधे अवयव?
नाही, मूळ अवयव. घनमूळ काढण्याची गुणाकार पद्धत. आता एखादी संख्या घेतली आपण, समजा 125. 125चे आपल्याला घनमूळ काढायचं आहे किंवा 125चे घनमूळ कसे काढायचे, तर त्याच्यासाठी काय करायचं आपण? आपण अवयव पाडायचे, मूळ अवयव याचे पाडायचे मूळ अवयव. याला विचार जर केला तर मूळ संख्या पहिली 2, 2ने काही भाग जात नाही, 3, 2ने 3 पण 5ला जात नाही, 3ने भाग जात नाही, 4चा प्रश्नच उरत नाही, 5ने याला भाग जातो. मग 5, 5 गुणिले किती बघा, 5, 5 दुनी 10, उरले 2 आणि 5 5 25.
25.
ओके, 5 गुणिले याची फोड करा पुन्हा तशीच, याची फोड काय, 5ने फक्त भाग जातो याला, म्हणून 5 गुणिले किती, 5, 5 5 25. आपले मूळ अवयव संपले. आणि घनमूळ काढण्यासाठी या 3 मधल्या गटातली फक्त एक संख्या घ्यायची, म्हणून याचे घनमूळ किती आले, गटातली एक, 3चा गट, 3च्या गटातली एक संख्या, या तिघांचा एक गट करायचा घनमूळ काढण्यासाठी आणि गटातली एक संख्या घ्यायची 5. आता हा गट जर डबल राहिला असता तर त्या गटातली एक संख्या त्याला गुणिले 5. आपण पुढे जरा मोठी संख्या घेऊ म्हणजे तुमच्या लक्षात येईल. जर बघा पुढची संख्या आहे 5832चे घनमूळ. पद्धत कोणती आपली, गुणाकार पद्धत. मग गुणाकार पद्धतीने 5832चे घनमूळ काढण्यासाठी गुणाकार पद्धतीने 5832चे घनमूळ काय होईल, घन ते मांडून घ्या, 5832 बरोबर, याला निश्चित 2ने भाग जातो म्हणून 2 गुणिले 2 गुणिले किती द्या, याला भाग द्या, बे दोन्ही 4 उरला 1 झाले 18, बे नवे 18, पुन्हा बे एक बे उरला 1, बे सक 12. थोडं फास्ट जाऊ आपण. 2 गुणिले हे जसेच्या तसे खाली ओढत नेणे, 2 गुणिले याला परत 2ने भाग जातो म्हणून बे एक बे, बे चोक 8 उरला 1 झाले 11, बे पंचे 10 पुन्हा 1, बे आठी 16. परत 2 गुणिले 2 गुणिले याला परत 2ने भाग जातो म्हणून 2 गुणिले किती, परत बे साती 14, बे दुनी 4 उरला 1, बे नवे 18. परत 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले याला काय आता कितीने 2ने भाग जात नाही, पण 3ने जातो का, 9 आणि 7 2 9, येस 3ने जातो.
3 ने जातो.
3 गुणिले किती, 3 दोन्ही 6 उरला 1, 3 चौक 12, 3 त्रिक 9. परत पुढे 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले याला 3ने जातो का, 4 2 6, 3ला 3ने जातोच.
243. हो सर. हो सर.
परत 3ने, परत 3ने, 3 3 3 गुणिले 3 8 24, 3 1 3.
3 8 24, 3 1 3.
ओके, परत 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले, याला 3 जातो का? 8 1 9 जातो. 3 गुणिले किती?
हो.
3 2 6, उरला 1, 2 झाले 27, 3 9 27 घट.
27.
27.
परत 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले, याची फोड करा. याला जातो का 3 ने?
नाही सर, तिथे 9च्या जागी 7 पाहिजे.
27 नाही, 27 आहे ना. हा, हे 27 होते. मग याला जातो 7 2 9, 3 गुणिले 9,
जातो सर 3
9 9 9.
3 गुणिले 9. आणि आता लास्ट फायनल 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3,
2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3 गुणिले 3.
याची फोड होणार 3 गुणिले 3. आता 3 3चा गट करायचा. या 3चा एक गट, या 3चा एक गट आणि या 3चा एक गट, आणि गटातली एक संख्या घ्यायची, मग त्याचा गुणाकार करायचा. मग या पहिल्या गटातली एक संख्या म्हणजे 2 गुणिले या गटातली एक संख्या म्हणजे 3 गुणिले या गटातली एक संख्या म्हणजे 3, आणि ह्या तिन्हीचा गुणाकार म्हणजेच ते 5832चे घनमूळ, याचे घनमूळ
सर 18. सर 18 येते.
चे घनमूळ किती?
सर.
लाईट गेली, परंतु याचे घनमूळ आपण जर हा गुणाकार केला तर येतात 18. ओके, ठीक आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर.